विधिमंडळाचे 3 दिवसीय विशेष अधिवेशन पार पडले. 9 डिसेंबरला या विशेष अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. rahul narvekar यांची बिनविरोध निवड विधानसभा अध्यक्षपदी करण्यात आली आहे. rahul narvekar यांची निवड एकमताने करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा अध्यक्ष म्हणून rahul narvekar यांची निवड करण्यात यावी म्हणून प्रस्ताव मांडला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह चंद्रकांत पाटील यांनी अनुमोदन दिले. यानंतर हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी rahul narvekar यांचा विधानसभा अध्यक्ष म्हणून प्रस्ताव संमत झाल्याची घोषणा केली आणि त्यानंतर आवाजी मतदानाने एकमताने विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. काही अपवाद न करता विधानसभा अध्यक्षपदाची बिनविरोध निवड करण्यात आली. rahul narvekar हे आतापर्यंत देशातले सर्वात तरुण असणारे दुसरे विधानसभा अध्यक्ष ठरले आणि दुसरे विधानसभा अध्यक्ष असा मान rahul narvekar यांना मिळालाय. मात्र rahul narvekar यांचा राजकीय प्रवास कसा आहे बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Time maharashtra. तर सुरुवातीला त्यांनी आपला राजकारणाचा प्रवास शिवसेनेमधून केला, तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेमध्ये लोकसभेत उमेदवारी न मिळाल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादीकडून त्यांनी 2014 मध्ये मावळ लोकसभेची निवडणूक लढवली होती. मात्र मावळमध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता आणि 2019 ला राहुल नार्वेकरांनी पुन्हा भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. कुलाबा विधानसभा मतदारसंघातून rahul narvekar हे 2 वेळा विधानसभा सर्वेक्षा म्हणून निवडणुकीत जिंकून आले. मात्र 2019च्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये महायुतीचे सरकार आल्यावरती महाविकास आघाडीचा सरकार गेल्यानंतर विधानसभा अध्यक्ष म्हणून rahul narvekar यांना संधी मिळाली. यावेळी त्यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र rahul narvekar यांना पक्षानं विधानसभा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. rahul narvekar यांच्या विधानसभा अध्यक्षपदी निवडीचा आणि त्यानंतर घेतलेल्या निर्णयांचा महाराष्ट्राच्या राजकारणावर महत्त्वपूर्ण प्रभाव पडला आहे, विशेषतः शिवसेना गटाच्या संघर्षावर. यावेळी शिवसेनेत 2 प्रमुख गट अस्तित्वात आले होते, ते म्हणजे एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट. या गटांच्या आमदारांची सदस्यता आणि अपात्रतेच्या प्रश्नावर विधानसभेच्या अध्यक्षांकडे प्रकरण गेले होते. शिवसेनेचा संघर्ष आणि rahul narvekar यांचा निर्णय काय आहे बघूयात. शिवसेनेच्या फुटीमुळे पक्षाच्या 2 गटांमध्ये संघर्ष निर्माण झाला होता. एकनाथ शिंदे यांचा गट जो महायुतीच्या bjp सोबत होता आणि दुसरा गट जो उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीमध्ये होता. दोनही गटांनी दावा केला होता की त्यांच्या गटाला शिवसेनेचे पक्ष चिन्ह आणि नाव मिळावे. विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांच्याकडे याविषयी दोनही गटांकडून याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. शिंदे गटाचा दावा होता की सर्वाधिक आमदार त्यांच्या जवळ आहेत म्हणून शिवसेनेचे पक्षचिन्ह आणि नाव त्यांना मिळावे. तर ठाकरे गटाचा दावा होता की शिंदे गटाचे पक्षाचे ध्रुवीकरण केला आहे आणि त्यांच्या आमदारांना अपात्र ठरवावे. rahul narvekar यांनी मात्र कोणालाही अपात्र ठरवले नाही. त्यामागे तांत्रिक कारण होती. विधानसभा अध्यक्षाच्या पदावर असताना त्यांना प्रत्येक आमदाराच्या सदस्यतेचा बारकाईने विचार करावा लागतो आणि त्यांना निर्णय देताना सर्व कायदेशीर आणि संविधानिक प्रक्रिया पाळावी लागते. नार्वेकर यांनी सांगितले की याचिका दाखल करणाऱ्यांच्या विरोधात योग्य प्रमाण असावा लागतो आणि ते प्रमाण नसल्यामुळे त्यांना कोणालाही अपात्र ठरवता येणार नाही. त्यांचा हा निर्णय सर्वोच्च न्यायालयात वादात आला, परंतु त्यांना त्यांच्या निर्णयात अधिकृत मान्यता मिळवण्याची वेळ आली. rahul narvekar यांनी कोणालाही अपात्र न ठरवण्याचे कारण सांगितले की त्यांना राज्य विधिमंडळाच्या कार्यवाहीत योग्य आणि संविधानिक प्रक्रियेचा पालन करावा लागतो. आमदार अपात्र ठरवणे हे एका जटिल प्रक्रियेसाठी आणि संबंधित कायदेशीर दृष्टिकोनातून सुसंगत निर्णय घेतल्याची आवश्यकता होती. हे सर्व निर्णय कॉन्ट्रॅक्ट सदस्यत्व आणि पक्षाच्या धोरणाच्या दृष्टिकोनातून घेतले गेले. rahul narvekar यांच्या निर्णयामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात काही काळ संभ्रम निर्माण झाला. प्रत्येक पक्षाने आपला दाव्याची पुष्टी केली, पण विधानसभा अध्यक्षांनी कोणालाही अपात्र ठरवले नाही. त्यामुळे शिवसेना कोणत्या गटाची खरी आहे यावर प्रश्न उपस्थित झाला. पण आता शिंदे गटाला स्पष्ट बहुमत मिळालं. शिंदेचे जवळपास 57 आमदार जिंकून आले आहेत, तर उद्धव ठाकरेंचे 20 आमदार जिंकून आले आहेत. याचा परिणाम म्हणून rahul narvekar यांचा निर्णय अतिशय महत्त्वाचा होता, कारण विधानसभा अध्यक्ष कोणाला अपात्र करणार त्याकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. मात्र विधानसभा अध्यक्ष यांनी कोणालाही अपात्र केला नाही. हा निर्णय अतिशय महत्त्वाचा ठरला. 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील फूट पडली आणि त्यावेळेस देखील rahul narvekar यांनी दोनही पक्षातल्या आमदारांना अपात्र केले नाही. rahul narvekar यांची दुसऱ्यांदा विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Time Maharashtraला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.